नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सगुणा आता ओवीच्या जवळ थांबलेली असते. तेव्हा सगुणा आणि ओवी दोघीही रील्स पाहत असताना तर मग आता ओवी म्हणते की अशी तर मी सुद्धा नाचू शकते. पण मात्र सगुणा आता ओवीला म्हणते, ओवी बाळा मला माहिती आहे तुम्ही अशा नाचू शकता, मग त्याच्यामुळे तुम्ही लवकर बऱ्या व्हा, मग आपण या गाण्यावरती तुमची रील करू. आणि मग तेवढ्यात लगेच तिथे जानकी येते. मग जानकीला पाहता इकडे सगुणा लगेच उठते आणि मग त्याच्यानंतर धावत धावत किचनमध्ये जाऊन जानकीला पाणी घेऊन येते. मग त्याच्यानंतर जानकी सगुणाला विचारत असते, काय गं हिने त्रास नाही दिला ना? याच्यावरती सगुणा आता नाही नाही म्हणते. मग त्याच्यानंतर जानकीने आता ओवीसाठी ॲपल्स आणलेले असतात. त्यातले 2 ॲपल सगुणा नको नको म्हणत असताना देखील जानकी तिला देते. आणि मग त्याच्यानंतर जानकी 100 रुपये काढते आणि सगुणाच्या हातामध्ये देते. सगुणाला असं वाटतं की काहीतरी आणायचंच आहे, त्याच्यामुळे ती विचारते की काय आणायचं आहे. त्याच्यावरती जानकी सांगते की अगं काहीही नाही आणायचं, हे तुझ्यासाठीच आहे. पण मात्र सगुणा शांत होते आणि परत ते पैसे जानकीच्या हातामध्ये देत पैसे घेण्यासाठी नकार देते. सगुणा आता म्हणू लागते, अहो ओवी माझ्या लेकीसारखी आहे, तिच्यासाठी मी टाइम काढून आले आणि त्याचे तुम्ही मला पैसे देताय का? वहिनी तुम्ही माझ्यासाठी एवढा खर्च केला, माझ्या हॉस्पिटलचे 50,000 रुपये भरलेत आणि थोडीशी माणुसकी जपली तर तुम्ही मला त्याचे पैसे देतायत. आणि सगुणा आता अपसेट होते. जानकी लगेच आता सगुणाला म्हणू लागते, अगं सगुणा, माणुसकी, प्रेम, नाती हे आपल्या ठिकाणी आणि व्यवहार आपल्या ठिकाणी. अगं आपला वेळ, चांगुलपणा हे फुकट जाता कामा नये. खरं तर आपणच आपली किंमत करायला हवी आणि आपणच ते ठरवायला हवं, नाहीतर लोक गृहीत धरायला लागतात. सगुणा तुझा सुद्धा संसार आहे आणि तू सुद्धा संसारासाठी पै पै जोडतेस ना, हे ठेव पैसे. आणि जर एवढेच पैसे तुला जड वाटत असतील ना तर जानकी आणि ऋषिकेश सारखं कोणी तुझ्या दारात आलं ना तर कर त्यांना मदत. तर मग आता जानकीचं हे सगळं बोलणं पाहता सगुणा शांत राहते, ती आता काहीही बोलत नाही. मग आता जानकीच्या अशा बोलण्यामुळे सगुणाला सुद्धा पैसे घ्यावेच लागतात. तर मग आता सगुणा हसत म्हणते, चला मी उद्या येते. सगुणा आता ओवी आणि जानकी यांच्या दोघींचाही निरोप घेऊन तिकडनं निघून जाते. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे जानकीकडून वॉशिंग पावडर घेतली म्हटल्यानंतर ऐश्वर्या खूपच चिडलेली असते. आजी आणि ऐश्वर्या दोघी हॉलमध्ये असताना ऐश्वर्या आता आजीला ओरडत म्हणत असते, सांगा तुमच्या लेकीला समजून, काय गरज होती असली वॉशिंग पावडर घ्यायची? बरं त्या जानकीकडून घेतली तर घेतली, फक्त एक नाही तर सगळी. आता याने काय आपण खरंच कपडे धुणार आहोत का? असले चीप प्रोडक्ट वापरतो का आपण? मग त्याच्यानंतर आजीचं सुद्धा ऐश्वर्याच्या बोलण्याकडे लक्ष नसतं आणि ती सुद्धा जानकीची त्या वॉशिंग पावडरकडे बघत असते. तर मग ते सगळं पाहता ऐश्वर्या लगेच विचारते, आजी काय चाललंय तुमचं, काय त्या पॅकेटवरती बघताय? तर मग आजी म्हणते, अगं छान नाव आहे ना, रंगमाला वॉशिंग पावडर. मग त्याच्यानंतर ऐश्वर्या म्हणते, एक काम करा तुम्ही सुद्धा ना त्या जानकीला जाऊन जॉईन व्हा. काय कौतुकं चालली आहेत ते जानकीच्या घरामध्ये, जरा कुठे तिने येऊन इथे भाषण दिलं तर मग झालंच. आता आमच्या सासूबाई इमोशनल झाल्या आणि पागळल्या. आईला कोणीही इमोशनल बनवू शकतं आणि आपल्या या घरामध्ये एकच इमोशनल फुल व्यक्ती आहे, ती म्हणजे सुमित्रा रणदिवे. तर मग आता ऐश्वर्याचं बोलणं पाहता आजी आता आश्चर्याने तिच्याकडे पाहत असते.
ऐश्वर्या आता म्हणत असते असं गालावरती हात ठेवायचं आणि म्हणायचं, अगं बाई हो का? आणि लगेच येते दुसऱ्या माणसावरती दया. ऐश्वर्या आता खूपच चिडत असते. ते सगळं पाहता आजी आता ऐश्वर्याला शांत करत म्हणते, अगं ऐश्वर्या काय चाललंय, किती चिडचिड करतीयेस? हे जर तिने ऐकलं तर काय होईल? ऐश्वर्या आता चिडत म्हणू लागते, ऐकलं तर ऐकलं, मला काहीही फरक नाही पडत, मला ना हे असले प्रकार आणि ही असली माणसं ना घरामध्येच नको आहेत. आणि मग त्याच्यानंतर इकडे दुसरीकडे जानकी आता ओवीला विचारत असते, काय आईची आठवण आली की नाही, की रील्सच बघत होती? याच्यावरती आता ओवी सांगते, आली ना, खूप आली. जानकी आता म्हणत असते, भूक लागली असेल ना? तर ओवी म्हणते, हो ना आई, खूप भूक लागली आहे. मग जानकी म्हणते की टोमॅटोचं सारभात बनवू का? आणि मग त्याच्यानंतर जानकी किचनमध्ये जाऊ लागते. तेवढ्यात जानकीला काहीतरी आठवतं. जानकी परत ओवीकडे येते आणि तिला म्हणते की मी तुझ्यासाठी सरप्राईज आणलंय. तर मग ओवीला जानकी डोळे बंद करून ठेवायला लावते आणि मग त्याच्यानंतर ओवीची ती डॉल म्हणजेच की जी सुमित्राकडे असते ती डॉल आता जानकी ओवीला दाखवते. डॉल पाहता ओवी खूप खुश होते, पण मात्र ओवी विचारते की ही डॉल तर आपल्या त्या घरी होती ना? आता जानकी सांगू लागते, हो त्याच घरी होती, आजीने दिली आहे, आता हे आपलं सिक्रेट आहे. आणि जानकी घडलेला सगळा प्रकार आता ओवीला सांगू लागते. म्हणजेच की जेव्हा जानकी वॉशिंग पावडर विकून आता घरातनं बाहेर चाललेली असते तेव्हाच मग ना डॉल घेऊन आता सुमित्रा जानकीकडे येते. सुमित्रा जानकीकडे ती डॉल देत म्हणते, ही ओवीची बाहुली आणि तिला खूप आवडते ना. त्याच्यानंतर जानकी सुद्धा सुमित्राच्या हातामधली ती डॉल घेते आणि आता सुमित्राला म्हणते की आई ओवी बरी आहे, पोटात दुखणं सुद्धा थांबलंय आणि डॉक्टरांनी डिस्चार्ज दिलाय, आणलंय मी तिला घरी. मग त्याच्यानंतर जानकी जाऊ लागते तर सुमित्रा जानकीला म्हणते, अगं मला ओवीला ना एकदा भेटायचं होतं. तर मग जानकी म्हणते, हो चालेल ना, तिला जेव्हा पूर्ण बरं वाटेल ना तेव्हा इथेच मी तिला आपल्या घरी घेऊन येईन. जानकी आता आपल्या घरी घेऊन येईन हे असं म्हटल्यानंतर जानकी शांत होते आणि मग त्याच्यानंतर सुमित्रासुद्धा आता शांतपणे नजर चुकवत चुकवत जानकीकडे बघत असते. तर मग जानकी आता सुमित्राला विचारते, मी तिला इथेच आणू का तुम्हाला भेटायला? तर मग जानकी आणि सुमित्रा दोघीही खूप इमोशनल झालेले असतात आणि मग जानकीचं हे सगळं बोलणं पाहता सुमित्रासुद्धा काहीही बोलत नाही. प्रेमाने ओवीच्या त्या डॉलवरनं हात फिरवते आणि मग त्याच्यानंतर जानकी सुमित्राचा निरोप घेते आणि तिकडनं निघून येते. मग आता इकडे घडलेला सगळा प्रकार जानकी ओवीला सांगते आणि मग ओवीसुद्धा आता इमोशनल होत आता जानकीला म्हणत असते की मला आजीची खूप आठवण येते, तिने मला भेटायला यायला हवं होतं ना, का नाही आली ती? आणि आई हो, मी जेव्हा बरी होईन ना तेव्हा मी पहिल्यांदा आजीलाच भेटायला जाईल. तर मग त्याच्यानंतर जानकी आता ओवीला म्हणते की ओवी तू टेन्शन नको घेऊ, आजी तुला भेटायला नक्की येणार आणि तू सुद्धा बरी झालीस ना की तू सुद्धा आजीला भेटायला जा. तर मग त्याच्यानंतर ओवी आता मागच्या गोष्टी जानकीला सांगू लागते की आई तुला आठवतंय का, जेव्हा मी शाळेतून घरी यायचे ना तेव्हा आजी मला गरमागरम जेवायला वाढायची, तिच्या हातचा साखर तूप पोळीचा लाडू आणि कोलंबी भात खूप आवडतो मला. आणि आणखी एक, जेवून झाल्यानंतर झोपण्यासाठी तिच्या साडीची ती मऊ मऊ दुलई. आणि ओवीसुद्धा शांतपणे आता इकडे जानकीला म्हणत असते की आई मला त्या सगळ्याची खूप आठवण येते. तर मग आता ओवी लगेच जानकीला मिठी मारते. जानकी लगेच ओवीला सावरत तिला समजावून सांगू लागते, ओवी अगं आजीसाठी नात म्हणजे दुधावरची साय असते, तू खूप लकी आहे की तुला अशी आजी मिळाली आहे.
त्याच्यानंतर आता इकडे ओवी जानकीला म्हणते, आई मी तुला एक विचारू का? बाबा नेहमी म्हणत असतात की आपल्या तिघांचीच फॅमिली, तिघांचीच फॅमिली, म्हणजे आपल्या तिघांचीच फॅमिली म्हटल्यानंतर आपण त्या घरी कधीच नाही जाणार का? तर मग आता ओवीचं हे सगळं बोलणं पाहता जानकीला नेमकं तिला काय उत्तर द्यावं तेच समजत नसतं. तर जानकीसुद्धा आता ओवीला म्हणते, का नाही जाणार आपण तिकडे? मग मला सांग, ते घर कोणाचं आहे? आपलं ना. मग आपण नाही जाणार तर मग कोण जाणार? आपली फॅमिली पुन्हा एकत्र येणार, आपण पुन्हा पहिल्यासारखं हसणार, खेळणार, मज्जा करणार, आपण सगळे मिळून सगळे सण एकत्र साजरा करणार आणि आपण त्या घरी जाणारच. तर मग आता जानकीच्या बोलण्याने ओवी खूप खुश होते आणि तिच्या त्या डॉलला म्हणजेच की सोनुलीला म्हणते की सोनुली, आपण ना आपल्या घरी जाणारच. ओवी खुश होत जानकीला प्रेमाने मिठी मारते. तर मग जानकी ओवीला म्हणते, ओवी आपण लवकरच त्या घरामध्ये जाणार आहोत. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे ऐश्वर्या चिडत म्हणत असते, काय म्हणत होती ती जानकी, चिवट डाग जातील आणि खरे रंग उजळवतील. म्हणजे तिला काय म्हणायचं होतं, तो चिवट डाग मी आहे आणि ती मला या घरातून बाहेर काढणार. हिची हीच वॉशिंग पावडर मी तिच्या तोंडावरती फासते की नाही बघाच. ऐश्वर्या भयंकर चिडलेली असते. तिथे टेबलवरती ठेवलेली ती रंगमाला वॉशिंग पावडर पाहते आणि त्याच्यानंतर त्याला जोरात लाथ मारते. त्याच्यामुळे सगळी वॉशिंग पावडर खाली सांडते. तेवढ्यात लगेच समोरनं सुमित्रा येते आणि सुमित्रा ऐश्वर्याचा तो सगळा प्रकार पाहता तिच्यावरती ओरडते. सुमित्रा ऐश्वर्याकडे येते आणि तिला म्हणते, अगं ऐश्वर्या काय हे सगळं? सगळी वॉशिंग पावडर खाली सांडलेली असते. त्याच्यामुळे सुमित्रा विचारत असते, गं नेमकं झालंय काय तुला, एवढा कसला आहे गं राग? मग त्याच्यानंतर आजी आता ऐश्वर्याची बाजू घेत म्हणते, अगं नाही नाही, ऐश्वर्याची काहीही चुकी नाही. अगं ते पुडा तिथे ठेवला होता ना, जोरात वारा आला आणि त्याच्यामध्ये असं उडालं म्हणून सांडलं. तर मग त्याच्यानंतर आता सुमित्रा लगेच म्हणू लागते, आई बास करा, तू ना उगाच हिची बाजू घेऊ नकोस, मी माझ्या डोळ्याने पाहिलंय, हिने त्या बॉक्सला लात मारली. मग आता सुमित्राच्या बोलण्यामुळे आजीसुद्धा काही बोलत नाही, ती सुद्धा शांत राहते. त्याच्यानंतर आता सुमित्रा ऐश्वर्याला म्हणू लागते की हल्ली तू ना विचित्रच वागायला लागली आहेस, आता कोण हे स्वच्छ करणार? तर मग आता ऐश्वर्या लगेच सुमित्रावरती ओरडत म्हणते की बोलवा ना तुमच्या त्या जानकीला, ती करेल स्वच्छ, आणि तसंही तिला साफसफाई करण्याचा आजकाल खूपच चष्का आलाय, सांगा ना तिला, नाहीतर मी काय म्हणते तुम्ही करा ते सगळं साफ. तर मग आता इकडे ऐश्वर्याचं हे सगळं बोलणं पाहता सुमित्रा लगेच आता इकडे आश्चर्याने ऐश्वर्याकडे पाहायला लागते. ऐश्वर्या आता म्हणू लागते की घरात बसून तुम्ही काय करत असता, रिकामटेकड्या तर बसलेल्या असता नुसत्या, करा घरातली कामं जरा. ऐश्वर्या आता ही नको ते बोललेली असते आणि त्याच्यामुळे सुमित्रा खूपच शांत होते आणि आश्चर्याने आता ऐश्वर्याकडे पाहायला लागते. ऐश्वर्या सुमित्रावरती हुकूम ठोकते आणि लगेच तिकडे निघून जाते. पण मात्र ऐश्वर्याच्या बोलण्यामुळे सुमित्रा खूपच दुःखी झालेली असते. त्याच्यानंतर आता दुसरीकडे रात्री ऋषिकेश आता जेवण करत असतो. तर मग ऋषिकेश जानकीकडे सगळं काही मागत असतो, म्हणजेच की तो लोणचं मागतो आणि जानकीला विचारतो की पापड आहे का? पण मात्र जानकीला हे सगळं खूप आश्चर्य वाटतं आणि जानकी लगेच ऋषिकेशला म्हणते की नेहमी मी जेवणामध्ये सगळं बनवत असते, म्हणजे पापड, लोणचं, कोशिंबीर सगळं असतं, पण मात्र तुम्ही जेमतेम जेवता आणि उठून जाता, पण मात्र आज काय विशेष आहे?
आज सगळंच खावंसं वाटतंय. तर मग ऋषिकेश लगेच खुश होत जानकीला म्हणतो, अगं जानकी काय झालं? बाजार समितीमध्ये माझी योजना लोकांनी खूपच उचलून धरली आहे. हे ऐकल्यानंतर जानकीला सुद्धा खूप आनंद होतो. त्याच्यानंतर ऋषिकेश जानकीला म्हणत असतो, कमिशन न घेता आपण आपला बाजार लावायचा, ही आयडिया गावातल्या सगळ्या लोकांना पटली आहे. बरेचसे शेतकरी, बाजार समितीतले इतर लोकसुद्धा माझ्या बाजूने होते. बघच तू, सयाजीराव आणि कमिशन घेणाऱ्या लोकांच्या विरोधात मी उठाव करणार आहे आणि उद्याच आपला पहिला बाजार लागणार आहे. तर मग जानकीसुद्धा खुश होत ऋषिकेशला म्हणत असते, I know, मला माहिती आहे तुम्ही जे काय कराल ना ते चांगलंच कराल, पण काय करणार आहे नक्की? याच्यावरती आता इकडे ऋषिकेश लगेच सांगू लागते, हे बघ, दलालांची मदत न घेता आपण शेतकऱ्यांसाठी डायरेक्ट बाजार लावायचा. शेतकऱ्यांनी आपला माल, शेतीतलं पीक डायरेक्ट बाजारात येऊन विकायचं, कमिशन नाही आणि काहीही नाही. जानकी, जर आपण हे सगळं केलं ना तरच शेतकऱ्यांच्या गाठीशी त्यांच्या कष्टाचा पैसा मिळेल. आणि तुला तर ही गोष्ट चांगलीच माहिती आहे की शेतकरी जर जगला ना तरच गाव जगेल. तर मग आता ऋषिकेशचं हे सगळं बोलणं पाहता जानकी खुश होते आणि ऋषिकेशला म्हणत असते की मला तुमचा खूप अभिमान वाटतो ऋषिकेश, खरंच शेतकऱ्यांविषयी तुम्हाला खरी तळमळ आहे आणि त्याला कुठलंही राजकारणाचं अस्तर नाहीये. त्यानंतर जानकी आता शांतपणे ऋषिकेशला सांगत असते, हे बघा, तुम्ही जी शेतकऱ्यांसाठी योजना राबवली आहे ना त्याच्यामध्ये मोडता पाय तर सयाजीराव नक्कीच घालणार आहे. तर मग त्याच्यानंतर ऋषिकेश म्हणू लागतो, हो घालणारच, कारण ही बाजारभाव आणि दलाली हे त्यांचं महत्त्वाचं कुरण आहे. आता तिकडनं हकलताना तो शिंग तर उगरणारच, पण तुला सांगू का, मी नाही घाबरत आता. त्याला काय करायचंय ना ते करू दे, पण मी नाही मागं हटणार. पण सगळ्यात महत्त्वाचं काय, जर ही योजना कामी लागली ना तर तुला असं दारोदार जाऊन वस्तू विकायला नाही पडणार. हे असं काय करताय, हे सगळं ना आपण आपल्यासाठीच करतोय ना. हे बघा, एकदा का तुमचा जम बसला ना तर बघू आपण तेव्हाचं तेव्हा. आणि मला सांगा, आपण दोघं काय वेगळे वेगळे होत का? तुमच्या या बाजार समितीमध्ये मी सुद्धा तुम्हाला मदत नक्कीच करू शकते. ऋषिकेश सुद्धा जानकीला म्हणत असतो, हो नेहमीसारखीच ना. याच्यावरती जानकी सुद्धा म्हणते, आणि हा एक गोष्ट लक्षात ठेवायची, आता तुम्ही ना कसलंही टेन्शन घ्यायचं नाही. तुम्हाला जर टेन्शन आलं ना तर मला सुद्धा येतं. तुमचं टेन्शन ते माझं टेन्शन, एवढं लक्षात ठेवा. ऋषिकेश आता म्हणतो, हो असं असेल, माझ्या हातातला हा घास ना तुझा सुद्धा असेल. तर मग आता ऋषिकेश लगेच जानकीला आता प्रेमाने त्याचा तो घास भरवतो. तर मग ऋषिकेश सुद्धा जानकीला म्हणतो, सगळंच खूप मस्त झालंय, आणि तो सुद्धा पोटभर जेवण करू लागतो. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे सुमित्रा शांतपणे नानांना खायला भरवत असते. मग त्याच्यानंतर सुमित्राला तेवढ्यात तिथे ऐश्वर्याचं बोलणं आठवतं आणि त्या सगळ्यामुळे सुमित्रा खूपच रडत असते आणि शांत होत खूपच डिस्टर्ब असते. मग सुमित्राला रडताना पाहता नाना तिचे अश्रू पुसतात आणि त्याच्यानंतर तिला खुणावत विचारत असतात की काय झालं. ह्याच्यावरती आता सुमित्रा सांगू लागते, अहो ती ऐश्वर्या मला फटकन बोलली, मला म्हणाली की दिवसभर बसूनच तर असता, कामं करा घरातली. म्हातारी माणसं म्हणजे जुनं न सरकवता येणारं फर्निचर वाटतं का यांना? एवढं केलं या घरासाठी, एवढे पाहुणे आले गेले, सगळ्यांसाठी कौतुकाने केलं, पण कोणीसुद्धा मला कधी काहीही बोललं नाही. जेव्हा दागिने हवे असतात, पूजेचा मान हवा असतो, तेव्हा आपण मागे होतो आणि त्यांनाच देतो ना. पण जेव्हा जबाबदारी घ्यायची वेळ आली तेव्हा मागे कशा काय सरकतात या मुली. सुमित्रा रडतच नानांना म्हणत असते की ऐश्वर्या अशी वागली ना ते मला अजिबात आवडलेलं नाहीये.
आणि ही गोष्ट नानांना सुद्धा पटलेली नसते. सुमित्रा म्हणत असते, अहो हे घर माझं आहे आणि ती मुलगी मला असं कसं बोलू शकते? तर मग सुमित्रा म्हणत असते, बरं मला खरं सांगा, माझं काही चुकतंय का तिच्या बाबतीत? तर नाना लगेच मान हलवत नाही बोलतात आणि मग आता नानासुद्धा रडतच स्वतःशीच म्हणतात, आता काय आणि कसं सांगू सुमित्रा मी तुला, तिच्या बाबतीतच नाही तर तुझं सगळ्यांच्याच बाबतीत चुकतंय. तू दारची तुळस उपटून टाकलीस आणि भांग्याच्या रोपाला खतपाणी घातलंस, आता त्याचे परिणाम सगळ्यांना भोगावे लागतील. देवी आई, आता तू लवकरात लवकर जानकी आणि ऋषिकेश यांच्या दोघांनाही या घरामध्ये परत पाठव. सुमित्राला काहीही वाटू दे, पण मात्र या घराच्या ढासळलेल्या भिंतींना तेच तर सावरू शकतील. आज एवढ्या दिवसानंतर सुमित्राला पहिल्यांदा जाणवतंय की तिने ऐश्वर्याची साथ देऊन काहीतरी चुकीचं केलंय. इतके दिवस मला सुद्धा आता सुमित्राचा राग यायचा, पण मात्र मला सुद्धा आता हिची दया येतेय. मी हिला सांगून टाकू का की ऐश्वर्याने कशी मला ओवीच्या जीवाचं बरं वाईट करण्याची धमकी दिली होती? पण नानांना कसं सांगावं काहीही समजत नसतं. ते सगळं पाहता सुमित्रा लगेच विचारते की तुम्हाला काही सांगायचं आहे का? नाना आता मान हलवत हो हो बोलत असतात. नाना सुमित्राला सांगण्याचा प्रयत्न करू लागतात, पण मात्र सुमित्राला काहीही समजत नसतं. सुमित्रा आता देवी आईला रिक्वेस्ट करत म्हणते की देवी आई यांना लवकरात लवकर बरं कर, हे काय म्हणतायत ना हे मला कळू दे आणि यांना लवकरात लवकर बरं कर. इकडे नाना सुद्धा आता स्वतःशीच म्हणतात की सुमित्रा मी लवकर बरं व्हायला हवं, नाहीतर हे आपलं घर पूर्णपणे तुटून जाईल आणि नाहीतर फार उशीर होईल. मला तुला सत्य सांगता येत नाहीये आणि मी जर सत्य सांगितलं तर ऋषिकेश, जानकी, ओवी सगळ्यांच्या जीवाला धोका आहे. नाना आता म्हणत असतात, मी तुला नेमकं सांगू कसं, अगं आपली जानकी निर्दोष आहे, तू तिला आणि ऋषिकेशला परत बोलव. आणि नानांना देखील काय करावं काहीही समजत नाही. त्यानंतर आता दुसऱ्या दिवशी बाजार समितीचे लोक आणि शेतकरी आता घरी आलेले असतात. मग त्याच्यानंतर ऋषिकेश आता त्यांना म्हणतो की चला आपली सगळी तयारी झाली, आपण निघायचं का? जानकी आता तेवढ्यात येते, ऋषिकेशच्या हातावरती दही देते आणि ऋषिकेशला म्हणू लागते, शेतकऱ्यांचं भलं व्हावं त्यासाठी तुम्ही कायमच झगडत आलात आणि तुम्ही स्वतःचा बिझनेस त्यांच्या हितासाठी टाकताय ना, याचा मला खूप आनंद आहे. देवी आई तुमच्या या प्रयत्नांना ना यश देव आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. नंतर आता इकडे दुसरीकडे जानकी सचिन भाऊला म्हणते की दादा कसं आहे माहिती का, हे एकदा कामामध्ये असले ना तर यांना फोन वगैरे काहीही भान राहत नाही, त्याच्यामुळे तुम्हाला कॉल करेल. याच्यावरती सचिन भाऊ सुद्धा म्हणतात की वहिनी तुम्ही काळजी करू नका, हे बघा आम्ही तुम्हाला कॉल करून नक्की कळवू. तर ऋषिकेश सुद्धा म्हणतो आता एक काम करा, तुम्ही सुद्धा बाजाराची कामं द्या सोडून आणि इलाच रिपोर्टिंग करत बसा. तर मग ऋषिकेश सुद्धा आता जानकीचा निरोप घेतो, ओवीला बाय म्हणतो आणि ते सगळे आता तिकडून निघून जातात. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे ऋषिकेश गेल्यानंतर ओवी जानकीला म्हणते की अगं मगाशी बाबा होते ना म्हणून मी काही बोलले नाही, आज मी सुद्धा येते तुझ्याबरोबर. जानकी म्हणत असते नाही नाही नको नको, सगुणा काकी येतीच आहे आत्ता. पण मात्र आता ओवी म्हणत असते अगं आई मला आजीला भेटायचंय.
तर मग त्याच्यानंतर जानकीला सुद्धा आठवतं की सुमित्राला सुद्धा ओवीला भेटायचं आहे. ओवीची हा आयडिया जानकीला सुद्धा पटते आणि मग त्याच्यानंतर जानकी ओवीला म्हणते, ओवी बरं झालं तू सुचवलं, आजीला सुद्धा तुला भेटायचंच होतं आणि मी आजीला म्हणाले होते की तुला बरं वाटलं ना की मी घेऊन येईल, तुला मी कामाला जाताना आशीर्वाद बंगल्यावरती सोडते आणि कामावरनं येताना तुला घेऊन येते, पण मात्र बाबांना यातलं काहीही सांगायचं नाही हा. त्यानंतर पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत जानकी ओवीला तिथे सोडते. ओवी दाराशीच असते. तर मग ऐश्वर्या ओवीला पाहते आणि विचारते, ओवी इथे काय करतीये? मग आता गुलाबदादा म्हणतात की ओवी ताईला तिच्या आजीला भेटायचंय. तर मग आता ऐश्वर्या ओवीला म्हणते की चालू पडायचं इकडनं. तर मग ओवीसुद्धा रडत आता ऐश्वर्याला म्हणते की मी नाही जाणार इकडनं, हे माझ्या आजीचं घर आहे, मी इकडनं कुठेही जाणार नाही. ऐश्वर्या आता ओवीचा हात धरते आणि तिला घराबाहेर काढून हकलवून देते. मग त्याच्यानंतर गुलाबदादा तिकडे येतात आणि ते ओवीला सावरतात. मग त्याच्यानंतर ओवीसुद्धा आता तिकडनं रागातच निघून जाते. त्यानंतर इकडे बाजार समितीमध्ये खूप मोठा भानगड झालेली असते. म्हणजे काही लोक त्यांना तिथे बाजार लावू देत नसतात आणि ते लोक ऋषिकेशला मारतसुद्धा असतात. ऋषिकेशने सुद्धा त्यांना स्पष्टपणे सांगितलेलं असतं की बाजार लागणार ते इथेच. मग त्याच्यानंतर ते लोक मारत असताना सचिन भाऊ आता जानकीला फोन करून सांगतात की ते बाजार समितीमध्ये खूप मोठा लफडा झाला आहे. तर मग जानकी लगेच आता तिथे येते. जेव्हा एक माणूस ऋषिकेशला मागणं वार करायला लागतो तेव्हा जानकी तेवढ्यात मध्ये येते आणि तो वार आता आपल्या स्वतःवरती घेते. त्याच्यामुळे आता जानकीला चक्कर येते आणि ऋषिकेशला काय करावं काहीही समजत नसतं. तर मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेटसाठी आमच्या shiv marathi या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.